श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे इंदिरा एकादशी. आता ही इंदिरा एकादशी पितृपक्षात येत आहे आणि या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पितृपक्षातील इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने कुटुंबामध्ये आनंद कायम राहतो. तसेच इंदिरा एकादशीच्या दिवशी पितरांना जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते असे मानले जाते की या दिवशी पुण्य परिणामामुळे स्वर्गाचा मार्ग देखील खुला होतो. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेतच नाही. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहू नये, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांना वाईट व्यसन लागलेले असते, वाईट संगत लागलेली असते. मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांचा विवाह जुळून येत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही किंवा घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही. अशा अनेक समस्या आपल्याबाबत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैसा. पैशाचं सोंग हे कधीही करता येत नाही. आता पैसा नसेल तर काहीही सुचत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराला नजरबाधा देखील झालेली असते. एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये येते आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे चालू होत असतात. मग आपण म्हणतो की आपल्या घराला नजरबाधा झालेली आहे. आपण कितीही मेहनत करा, कष्ट करा, कष्टाचे फळ आपल्याला पाहिजे तसे हे मिळतच नाही. तसेच आपल्या घरामध्ये आजारपण देखील असतं. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता उद्या एकादश आहे. एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या एकादशीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होईल. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की आपण तिच्याबद्दल कितीही सकारात्मक बोललो, कितीही तिच्याबद्दल सकारात्मक राहा, तरी पण ती व्यक्ती नकारात्मकतेनेच बोलत असते किंवा एखाद्या व्यक्तीला कोणतंही काम तिने हाती घ्या, त्याला यश मिळतच नाही. तसेच घरामध्ये जे काही आजारी व्यक्ती असेल, मग लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्याच आहेत की ज्यामुळे त्यांच्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता पूर्णतः दूर होईल. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता जेव्हा आपले हातपाय दुखत असतात किंवा आपण आजारी असतो तेव्हा देखील आपण मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत असतो. त्यामुळे मीठ हे आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप चांगलं आहे. आपण थोडंसं मीठ घ्यायचं आहे. तसेच चिमूटभर हळद देखील घ्यायची आहे. आता हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे.
माता लक्ष्मीला देखील हळद ही आकर्षित करत असते. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे आपण हळद देखील घ्यायची आहे. तसेच आपण आता पितृपक्ष देखील सुरू आहे, त्यामुळे थोडेसे काळे तीळ देखील घ्यावे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित आहे. त्यानंतर आपल्याला 2 थेंब गंगाजल देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या एकादशीच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. आता मीठ, काळे तीळ, हळद आणि गंगाजल या वस्तू टाकत असताना आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. हा मंत्र म्हणणे अत्यंत गरजेचा आहे. आपण एक मंत्र म्हणायचा आहे, गंगेचे यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकताना हा मंत्र म्हणायचाच आहे. अगदी त्यांना म्हणणे शक्य होत नसेल तर जी व्यक्ती वस्तू टाकणार आहे त्या व्यक्तीने जरी हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. अंघोळ झाल्यानंतर या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची आपण पूजा करायची आहे. आता बाळकृष्णाला आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. आता अभिषेक करत असताना ते अभिषेकचं जे पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ हे या दिवशी आवर्जून टाकायचेच आहे. तिळाला अत्यंत महत्त्व आहे, यामुळे आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते, त्यांना सद्गती मिळते. तसेच आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना आपण ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, त्यांना चंदन अष्टगंध लावायचा आहे. तसेच तुळशीपत्र हे त्यांना सर्वात प्रिय आहे, त्याशिवाय त्यांची पूजा पूर्ण होत नाही, त्यामुळे आपण त्यांना तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. आता आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. अगदी 21 काळे तीळ किंवा 11 काळे तीळ घेतले तरी पण चालेल. आता हे काळे तीळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे की ज्यामध्ये भगवान विष्णूंची 1000 नावे आहे. तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल, म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. आता आपण हे म्हणून झाल्यानंतर आता जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान विष्णूंना आपण सांगायची आहे. त्यानंतर हे काळे तीळ आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. धर्मशास्त्रानुसार तीळ हा पितरांचा आहार मानला जातो, त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचे तर्पण करता आणि त्यांना भोजन देता तेव्हा त्यात तीळ नक्कीच समाविष्ट करा. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने तीळ दान केले तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतात. पितृपक्षाच्या काळात तुम्ही पांढऱ्या किंवा कोणत्याही प्रकारच्या तिळाचे दान करू शकता, पण तिळाचे दान अधिक शुभ मानले जाते.
धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना तिळाचे दान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती देखील मिळत असते. जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर 16 दिवसांच्या श्राद्धकर्मात सतत तीळ दान करणे आवश्यक आहे. यामुळे पितृदोष देखील नाहीसा होतो. तिळाचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही संस्कारामध्ये केला जातो. तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म देखील असतो. तिळाचा संबंध शनिदेवाशी देखील आहे. त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामग्री म्हणजे काळे तीळ असे मानले जातात. पितृपक्षात पडणाऱ्या एकादशीला भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी राहते असे म्हणतात. अगदी आपण हे काळे तीळ मंदिरामध्ये जरी या दिवशी दान केले तरी पण चालेल. जवळ तुमच्या जर भगवान विष्णूंचे मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचे मंदिर नसेल तर कोणतेही मंदिर असो, तिथे तुम्ही जरी काळे तीळ दान केले तरी पण तुम्हाला पितरांचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल व त्यांना मोक्ष देखील प्राप्त होईल. आता या दिवशी आपल्याला तिळाचा आणखी देखील एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर तो पितृदोष देखील नक्कीच दूर होईल. तर आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, तसेच थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. हे काळे तीळ आपल्याला त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे. तुम्ही घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच त्या दिव्यामध्ये देखील आपण काळे तीळ हे अर्पण करावे. या दिव्याची वात देखील दक्षिण दिशेला पाहिजे. त्यानंतर आता तिथेच आसन घेऊन बसायचं आहे. काळं कापड आपण ठेवायचं आहे, त्यावरती थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच तुम्हाला ज्या काही अडचणी अडथळे येत असतील, मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, मुलांचा आजारपण असेल, विवाह जुळून येत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आहे तर ते अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने आपल्या पूर्वजांना सांगायचं आहे. आता त्या तिळाची आपल्याला पोटली बांधायची आहे आणि ती पोटली देखील आपल्याला घराच्या दक्षिण दिशेलाच ठेवायची आहे. आज जिथे दिवा प्रज्वलित केला आहे अगदी तिथे जवळ ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा मी तुमची नक्की करेन असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या. आता हे जे काही काळे तीळ आहेत तर ते आपल्याला सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेलाच ठेवायचे आहे आणि जेव्हा अमावस्या येईल त्या अमावस्येच्या दिवशी आपण हे काळे तीळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. यामुळे आपल्या घरामधील पितृदोष दूर होईल व पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळेल. पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच या काळ्या तिळाचे आपण आणखीन देखील काही छोटे छोटे उपाय नक्कीच करू शकतो. घरामध्ये संकट असतील आणि प्रगतीमध्ये अडथळा येत असतील तर पितृपक्ष इंदिरा एकादशीला काळे तीळ दुधामध्ये मिसळून पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं. यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि वंशज देखील सुखी राहतात.
जेव्हा आपण हे काळे तीळ दुधामध्ये मिसळून अर्पण करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय आणि त्याचसोबत ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप देखील करायचा आहे. पितृपक्षात संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करा. यावेळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात काळे तीळ टाका. आपल्या पूर्वजांचं स्मरण करून पितृसूक्ताचं पठण करा. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी देखील नांदते. ऋग्वेदानुसार आयर्मा ही पूर्वजांची देवता मानली जाते. पितृपक्षादरम्यान तुम्ही काळ्या तिळापासून बनवलेले लाडू आयर्मा देवाला अर्पण करू शकता. आता हे अन्न कुत्र्याला दिलं जाऊ शकतं. हे पूर्वजांच्या आत्म्यांना प्रसन्न करतं. श्राद्धकर्म करताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्याशिवाय श्राद्धकर्म केले तर त्याचा स्वीकार होत नाही असे पुराणामध्ये सांगितलं आहे. पितृपक्षात काळे तीळ आणि दर्भ यांचे महत्त्व सर्वाधिक मानले जाते. अशी मान्यता आहे की पितृतर्पणात या दोन गोष्टींचा वापर आवश्यक आहे. काळे तीळ आणि दर्भाशिवाय दिलेले पाणी पितरांपर्यंत पोहोचत नाही. 12 पुराणांच्या 13व्या अध्यायात सांगितले आहे. स्वतः पितरांनीच असे म्हटले आहे की जो मनुष्य श्राद्धात ब्राह्मण किंवा गरीबाला भोजन देऊ शकत नाही तो आपल्या पूर्वजांचे स्मरण करून एक मूठ काळे तीळ दान करेल तर त्याच्या पितरांना समाधान मिळेल. याशिवाय तुम्ही एक उपाय असाही करू शकता की पितृपक्षात स्नान केल्यानंतर तांब्याच्या लोट्यात स्वच्छ पाणी घेऊन त्यात 7 काळे तीळ टाकावे आणि पितरांचे स्मरण करत दर्भ असणाऱ्या हाताद्वारे जल अर्पण करावे. असे केल्यास पितरांना आनंद मिळतो, तसेच संततीला ते आशीर्वाद देखील देतात. पितृपक्षात धार्मिक शास्त्रांचे पठण करणे खूप पुण्यपूर्ण आणि फायदेशीर मानले जाते. या काळात गीतेचे पठण आणि गरुड पुराण ऐकल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि जीवनात आनंद आणि समृद्धी येते. त्यासोबत आपण संक्षिप्त भागवत हे जरूर पठण करावं किंवा श्रवण केलं तरी पण. आणि हे संक्षिप्त भागवत आपण इंदिरा एकादशीच्या दिवशी आवर्जून पठण करायचंच आहे किंवा श्रवण करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.